मित्रांनो, पाहू शकता लंपीनंतर पालेचा बादल आणि संदीपभाई माली भोपर यांचा arjun विजयाचाच गुलाल घेतलेला आहे. दादा, आज उसाटणे मैदानात आपला भोपर यांचा संदीपभाई माली यांचा arjun आणि भरपूर कालावधीनंतर आपल्या बैलाला बादल लंपी झाला होता, आजारातून बाहेर आला आणि आज उसाटणे मैदानात गुलाल घेतला, कसं वाटतं?
बरा वाटला. arjun सोबत बैल पळाला. आज चार महिन्यातले बैल समजा बेमारीतले उठून समजा ह्या केला बैलांनी,
कमबॅक केला असं म्हणायला काय हरकत नाही.
कमबॅक केला म्हणजे बरा वाटला जरा.
आणि आज त्याला आपला अर्जुनची साथ भेटली, काय बोलाल arjun बैलाबद्दल?
बैल टॉपचा आहे, एक नंबरचा आहे तो. वरती पण नंबर टॉपचाच करतो बैल आणि टॉपमध्येच राहणार तो बैल.
नक्कीच, म्हणजे कुठेतरी आपला बॅकफूट चालू होता, आज अर्जुनने साथ देऊन बादलचं नाव तो होतच, पण आता तो कुठेतरी लोकांचे प्रश्न होते की बादल आता कुठेतरी संपला, पण आता त्यांनी दाखवून दिलं की आजारामध्ये होतो म्हणून मी लढू शकलो नाही, पण आता मी व्यवस्थित झालं आणि लढून हा मैदान जिंकला. काय बोला?
बादल चर्चामध्ये आहे, पण बादलपेक्षा जास्ती चर्चामध्ये तो बैल आहे.
नक्कीच.
हा,
आणि आज नियोजन कसं काय झालं?
नियोजन झालं आता पोराही केला आमच्या पूर्ण गावातल्या पोराहीच केला नियोजन ह्यो.
हा, नक्कीच. आजचा आनंद कसा आहे दादा?
हा, आजचा आनंद म्हणजे गाडी आम्हाला दुसरी खेळायची होती, पण योगायोग गाडी ती झाली नाही.
खूप दिवसांनी. हा दादा, आज बॅनर पडला होता, प्रेक्षणीय लढत होती, arjun सोबत विमान होता अं, आणि त्याच्या विरुद्ध होता भुंगा आणि सुंदर आपला आकाशदादा राऊत यांचा,
त्या अगोदर ग- गाडी झाली त्यांची.
आणि तो सुद्धा विजयाचा गुलाल घेतला आणि लगेच दुसरी शर्यत अर्जुनने आपल्या बादल सोबत विजय.
हा विजयाचा गुलाल. हा, संदीप भाई माली यांनी हॅट्रिक मारली.
हा, आज तीन शर्ती केल्या.
आज हॅट्रिक मारली, तीन शर्ती केले ते हॅट्रिक मारली ते.
अजून कोणासोबत होता पैरायचा?
आपला बैलाचा arjun सोबतच होता एक, त्यांचा आता याच्या विमान सोबत होता आणि एक हरण्यासोबत दुसरा कुठला तरी होता.
विमान सोबत होता. हा
ती पण मिनी शर्यत बघितली, चांगला बैल चालतो तो पण.
हा, नक्कीच दादा, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
येणारा काल बादल नक्कीच पहिल्यासारखा गाजवेल. आजारी होता म्हणून तो अड्ड्यामध्ये नव्हता, पण आता बॅक कमबॅक केलेलं आहे त्यांनी.
हा, धन्यवाद दादा.
दादा काय बोलेल? आताच दादानी सांगितलं की अर्जुनने
आवाज येईल जरा अलीकडे घे.
अर्जुनने आज हॅट्रिक घेतली, काय बोलाल?
हा, काय नाही, त्याचं काय चांगलं आहे.
हा, आज arjun बादल आणि arjun सोबत विमान पैरा होता आणि तिसरा पैरा कोणता होता?
हो, ते दादाने केलता.
कुठला पैरा होता?
हे बादल आणि विमान.
बादल आणि विमान, आणि अजून तिसरी सुद्धा हॅट्रिक झालेली आहे, हरण्या होता.
विमान. हा, हरण्या.
काय बोलाल, आजचा आनंद कसा? एकाच मैदानात लगातार तीन वेळा बैल पडतो आणि गुलाल घेतो.
काय नाही, आनंद आहे.
आज आम्हाला आनंद वाटतोय आणि अजून असंच आनंद हरजीत होत असतील, आनंद वाटतोय आम्हाला.
नक्कीच.